Hello to everyone, radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा ऑगस्ट. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक पॉझिटिव्ह आणि चांगला विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच यशप्राप्ती होते. निव्वळ पंख असून काही फरक पडत नाही. मित्रांनो, जिद्दीने केलेले उड्डाण हे नेहमीच सफल होते. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना गरुडाची भरारी माहीत असेल. गरुड हा अगदी उंच भरारी घेतो. तेव्हा तुम्हाला सुद्धा अशी उंच भरारी घ्यायची असेल, म्हणजेच यशाचं शिखर गाठायचं असेल, तर त्याकरता तुम्हाला अपार कष्ट घेणं सुद्धा गरजेचं आहे. चला तर मग या चांगल्या विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया तेरा ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. तेरा ऑगस्ट सोळाशे बेचाळीस साली डच खगोलशास्त्रज्ञ ख्रिश्चियन ह्युगेन्स यांनी मंगळाच्या दक्षिण ध्रुवाचे शिखर शोधलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. त्याच्या तांबड्या रंगामुळे त्याला तांबडा ग्रह असं सुद्धा म्हटलं जातं. तांबडा रंग त्याला आयर्न ऑक्साईडमुळे मिळालेला आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली ब्रिटिश शास्त्रज्ञ हॅरी बेअरली शेफिल्ड यांनी स्टेनलेस स्टीलचा शोध लावला. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तसं बघायला गेलं तर आपण सगळेच स्टेनलेस स्टीलची भांडी वापरतो. आपल्या सगळ्यांच्या घरात वापरासाठीची भांडी ही स्टेनलेस स्टील या धातूपासूनच बनलेली असतात. याच धातूचा शोध हॅरी बेअरली शेफल्ड यांनी लावला होता. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन एकोणीसशे चोपन्न साली हाफिज जलंधरी यांनी लिहिलेल्या गीताला पाकिस्तान देशाचे राष्ट्रगीत म्हणून मान्यता मिळाल्यानंतर त्याचे सर्वप्रथम रेडिओ पाकिस्तानवर जाहीरपणे प्रकाशन करण्यात आले होते. एकोणीसशे साठ साली आफ्रिका देश फ्रेंच वसाहतीमधून स्वतंत्र झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकसष्ट साली पूर्व जर्मनीने आपल्या नागरिकांचे पश्चिम जर्मनीत होत असलेले स्थलांतर रोखण्यासाठी सीमा बंद करण्याकरिता बर्लिनची भिंत बांधण्यास सुरुवात केली होती. तेरा ऑगस्ट दोन हजार चार सालीच ग्रीसमधील अथेन्स या प्रांतात अठ्ठावीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या. यामध्ये नीरज चोप्राने भारताला भालाफेकसाठी सुवर्णपदक मिळवून दिले.
या होत्या आजच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसांविषयी. अशा काही विशेष आणि प्रसिद्ध व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी करून इतिहासात आपला ठसा उमटवला आहे, अशाच काही व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली दूरदर्शन संचाचे जनक स्कॉटिश अभियंता व संशोधक जॉन लोगी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दूरदर्शन किंवा टी व्ही बघू शकतो तो केवळ जॉन लोगी यांच्यामुळे, कारण त्यांनीच टी व्हीचा शोध लावला होता. त्यांना टी व्हीचा जनक असं म्हटलं जातं. त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत, पण त्याकरता तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकावं लागेल. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. अठराशे नव्वद साली भारतीय महाराष्ट्रीयन मराठी बालकवी व निसर्गकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठ्याण्णव साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित प्रख्यात महाराष्ट्रीयन मराठी लेखक, कवी, शिक्षणतज्ज्ञ, मराठी संपादक आणि प्रखर वक्ते प्रल्हाद केशव अत्रे उर्फ आचार्य अत्रे यांचा जन्म झाला. अठराशे नव्याण्णव साली ब्रिटिश चित्रपट दिग्दर्शक व निर्माता सर अल्फ्रेड जोसेफ हिचकॉक यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सहा साली महाराष्ट्रीयन मराठी भाषिक लेखक व मराठी चित्रपट दिग्दर्शक विश्वनाथ चिंतामण बेडेकर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सव्वीस साली क्युबा राष्ट्राचे क्रांतिकारक व राजकारणी तसंच क्युबा या राष्ट्राचे माजी राष्ट्राध्यक्ष फिदेल कास्त्रो यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे छत्तीस साली भारतीय चित्रपट अभिनेत्री, भरतनाट्यम नर्तिका, कर्नाटकी गायिका, नृत्य दिग्दर्शक आणि माजी संसद सदस्या वैजयंती माला यांचा जन्म झाला. वैजयंती माला ह्या जुन्या काळातील सन एकोणीसशे त्रेसष्ट साली सुप्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेत्री व निर्माता श्रीदेवी यांचा जन्म झाला. त्यांनी तमिळ, तेलुगू, हिंदी, मल्याळम या चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतीय बुद्धिबळ नववे ग्रँडमास्टर संदीपन चंदा यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून खूप खूप शुभेच्छा. यानंतर अशाच काही महत्त्वाच्या, प्रसिद्ध आणि विशेष व्यक्ती ज्यांनी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी आपलं नाव कोरलं आहे, अशाच काही व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहे. जाणून घेऊया त्यांच्याविषयी.
सन सतराशे पंच्याण्णव साली मराठा माळवा राज्याच्या शासिका महाराणी अहिल्याबाई होळकर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे छत्तीस साली ब्रिटिशकालीन भारतातील मुंबई प्रांतातील भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील अग्रगण्य क्रांतिकारक महिला मॅडम भिकाजी रुस्तम कामा यांचं निधन झालं. भारतीय स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून वंदे मातरम हा मंत्र असलेला तिरंगी ध्वज त्यांनी फडकवला होता. सन एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रख्यात इंग्लिश विज्ञान कथाकार व लेखक एच जी वेल्स यांचं निधन झालं. सन एकोणीसशे ऐंशी साली भारतीय महाराष्ट्रीयन मराठी भाषिक अष्टपैलू आणि प्रतिभासंपन्न साहित्यिक व लेखक पुरुषोत्तम भास्कर भावे तथा पु भा भावे यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली अमेरिकन उद्योजक व उद्योगपती तसंच मॅरिएट कॉर्पोरेशनचे संस्थापक जे विलार्ड मॅरिओट यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारतीय मराठी व हिंदी चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक, पटकथा लेखक तसंच Film and Television Institute of इंडियाचे म्हणजेच एफ टी आय आयचे पहिले संचालक गजानन जागीरदार यांचं निधन झालं. सन दोन हजार साली पाकिस्तानी पॉप गायक, गीतकार, वकील आणि सामाजिक कार्यकर्ता नाझिया हसन यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.